हाय मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आताच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. मी मयुरी. तर तुम्ही सगळेजण कशा आहात? मस्त मजेत ना? आत्ता जेवण झालं आहे बघा आमचं, आत्ता जेवण झालं आहे. बाहेर गेले होते संभवला स्टडी टेबल आणायला. सकाळी गेले 11:30 वाजता, सगळी कामं आवरली आणि सकाळी 11:30 वाजता गेले स्टडी टेबल आणायला. बघा, हिला झोका घेतलेला आहे, हिनं झोका झुला मागितला आणि झुला घेतला. खुर्ची पाहिजे होती, बघू शकता, तिच्यासाठी खुर्ची घेतली, ही उशी घेतली तिच्यासाठी. आणि ह्यानं आता स्टडी टेबल मागितला. आज किती झाले स्टडी टेबलसाठी रडते. हो का? तर बघू शकता. उठ रे, उठ. हे बघा, बघू शकता, इथे स्टडी टेबल घेतलाय. बघा, तुम्हाला दिसतंय का स्टडी टेबल? हे बघा, मी अशी बसली म्हणून दिसत नसेल. स्टडी टेबल आणलंय त्याला, मोठ्या मुलाला. सकाळपासून ते सगळी दुकानं फिरून फिरून दमले. मग एका दुकानात भेटलं मला हा टेबल. ते सांगितलं 3000 सांगितलेले, 2500ला दिलं आहे बघा. फोल्डिंगचं आहे. नाहीतर बाकीचे म्हणजे बाकीच्या दुकानात विचारलं आहे, ते तेवढे चांगले पण नव्हते आणि परमनंट होते. परमनंट म्हणजे जसं आहे तसेच ना ठेवायचे, म्हणून ते परमनंट होते. आणि आपल्याला फोल्डिंगचंच पाहिजे आणि हा एकदम कम्फर्टेबल आहे, एकदम हलत नाही काय नाही. आणि खुर्ची पण एकदम फोल्डिंगची आहे. नाहीतर काय काय परमनंट खुर्च्या पण परमनंट असतात, त्यामुळे जागा पण अडून जाते. फोल्डिंग करू शकतो आपण. तर आता बघा, आता बसलं आहे अभ्यासाला, बघू शकता. हा बघा बसलाय. आता बघूया ना किती अभ्यास करतोय. एवढं पोराने मला वैताग आणले ना मित्रांनो, तुम्हाला काय सांगू. जी मागतात ती वस्तू रडतात. आता हिला एक टोपी घेतली मगाशी 100 रुपयाची, एक बॅग घेतली बघा तिथे 150 रुपयाची बॅग घेतली, 150 रुपयाची बॅग आणली. मला स्टडी टेबल घेतला, हिला एक टोपी घेतली, बॅग घेतली, ह्याला संभवलाच बॅग घेतली, छोटी बॅग घेतली. हिला खुर्ची, ते झोका, झुला, काय काय करायचं सांगा बरं ह्यांना. हां, हे बघा, अजून त्याचं लेबल पण काढलं नाही बॅगचं, बघू शकता. हे बघा, 250 रुपये सांगितले, त्याची किंमत किती आहे? 200 किती आहे? धर धर, ठेव जा. 250 रुपये सांगितलेली मला किंमत. जा ना, ठेव ना, ठेव ना. ऐकत नव्हता. मला म्हटलं 200 रुपये तरी द्या, तर म्हटलं नाही.
150 रुपयाला घेतली बॅग ती. छोटीच आहे आपली, म्हणजे कुठं इथल्या इथं कुठं जायला. मध्ये आता तो वनभोजनला गेला होता तेव्हा छोटी बॅग लागत होती, पण तेव्हा नव्हती आपल्याकडं. म्हणजे तो बारकी ती टिफिन बॅग घेऊन गेला होता, म्हणून म्हटलं छोटं मग ही बॅग अशी असली तर कुठं पण घेऊन जाता येते ना बॅग छोटी आपली. आणि आपल्याला पण कुठं जायचं असलं इथल्या इथं तरी ती छोटी बॅग मोठ्या बॅगपेक्षा आणि काय पण त्या हातातनं हा नेण्यापेक्षा ती बरी आहे. अजून एक घ्यायची आहे मला, हिच्यासाठी पण होईल ती, म्हणून अजून एक घेऊन ठेवणार आहे बॅग, हिला पण होईल पुढे मागे त्याच्यासाठी. सगळं डबल डबल लागतोय दोघांसाठी, सगळं डबल डबल वस्तू लागतात. आणि आता ही स्टडी टेबल ह्याला आणलं तर ही भांडायला लागली बरं का. <clears throat> दुसरा एक स्टडी टेबल होता, परमनंट होता, तो किती 3500चा सांगितलेला स्टडी टेबल, परमनंट होता, खुर्ची पण परमनंट होती. आणि आपल्याला असंच पाहिजे होतं फोल्डिंगचं. चला म्हटलं घेऊन टाकूया. आणि छोटा स्टडी टेबल विचारलेला ना, तो किती आपल्याला 450 सांगितलेला, 450 500पर्यंत सांगितलेला. एकदम छोटा होता, बसून करू शकतो अभ्यास असा असा होता, म्हणजे खाली बसायचं नाही अभ्यास करायचा असं नाही का, पाटासारखा असा स्टडी टेबल होता. तर आपल्याला असं पाहिजे होतं फोल्डिंगचा. तर चला म्हटलं आता हे जाऊ दे, आता बघूया किती अभ्यास करतो तो. सगळे हाऊस पूर्ण करते. ह्या पोरीला घेऊन कुठून लांबून एवढा टेबल आणला हातात, एका हातात ती पोरगी येतात, एका हातात बॅग आणि एका हातात तो स्टडी टेबल घेतलेला आणि ते खुर्ची, एवढा लांबून आणलं आहे मी. तर त्याला मागाशी येताना म्हणलं आहे, कारण की तिथून रिक्षावाल्याने 200 रुपये सांगितलं, म्हणतं स्टडी टेबलला 200 रुपये घालवायचे का अजून, 10 रुपयाचे तिकीट तिकडं इकडे यायसाठी, आता लेडीजचे तिकीट कमी आहे म्हटल्यावरती. तर त्याला मी आता येताना म्हणलं, जेवढे तुझ्या आई तुझ्यासाठी एवढं करते, जे मागल त्या वस्तू तुम्हाला दोघांना देत असते, दोघांनाही मागल त्या वस्तू देते मी, काही असं कमी करत नाही बघा मित्रांनो. मी आत्ता मला लेगीज घ्यायला गेली तरी मी घेतली नाही लेगीज बरं का, ते ह्याची कसली आपली लायराची लेगीज 350 रुपये सांगितलं म्हणून मी तिथून परत आली. आणि म्हटलं चला मुलांसाठी आपण दोघांसाठी मी सगळ्या गोष्टी घेते, तेच त्याला सांगते. उद्या आईशीला म्हटलं कोपऱ्यात बसवलीस ना तुला इथं हाकलून देईन म्हटलं, लक्षात ठेव, समजलंच ना. कारण की आज काय हाल केलेत आणि काय मी दिवस काढले तुमच्यासाठी, तुमच्या मुलांसाठी, दोघांसाठी, ते माझं मला माहिती आहे. मी जे केले ते माझं मला माहिती आहे. मुलांसाठी किती व्याप काढते आणि मुलांसाठी आणि ही एक किती व्याप काढते ते माझं मला माहिती आहे. आणि जर उद्या त्याने असं केले तर काय खरं नाही, मग माझ्यासारखी वाईट नसेल. मग त्याची जाणीव ठेवली पाहिजे मुलांनी पण, की आपल्या आईने, तिला तर काय कळत नाही पण ह्याला समजलं पाहिजे आपल्या आईने आपल्यासाठी किती कष्ट करते, किती संघर्ष करते, सगळ्या गोष्टी घेते आणि जाऊ दे 4 पैसे वाचवण्याचा प्रयत्न करते. <clears throat> आज मी पण 200 250 300 रुपये घालून आणले असते स्टडी टेबल, चला म्हटलं असतं, पण म्हटलं जाऊ दे तेवढंच पोरं खातील 200 रुपये तरी, त्या 200 रुपयाचं दुसरं काय तेल ते रिक्षालाच नुसतं द्यायचं.
सारखे रिक्षावाल्यांचं हे करायचं. आता डोकं नुसतं बघा, उन्हातून फिरले ना मित्रांनो, डोकं नुसतं असं चावतोय ना, भनभन भनभन करतोय, काय विचारू नका. बघ कसं चावतंय डोकं, लय बेकार. माहिती आहे मला उन्हाचं अजिबात सहन होत नाही. उन्हातून फिरायचं फिरायचं अजिबात सहन होत नाही. आणि आता परत जायचं हिला बघा, हिला शाळेत हिला जायचं आहे केस कटिंग करायला बारक्या पोरगीला. बारकीचे केस एवढे वाढले, दर महिना केस तिची का कटिंग करायला. ह्याची पण केस कटिंग करायला जाणार होती, पण म्हटलं कुठं कुठं जीव घालवायचं. सकाळी ATMमध्ये गेले, 3-4 ATM फिरले, तिन्ही चार ATMमध्ये पैसेच नव्हते तिन्ही चार ATMमध्ये. नंतर मग दुसऱ्या ATMमध्ये गेले, तिथं निघले पैसे, तिथे कॅशच नव्हत्या. मग ते दोघा तिघांना दुसऱ्या चौथ्या का चौथ्या ATMमध्ये गेले, ते दोघा ठिकाणी काढले पैसे. तर म्हटलं निघतात, म्हटलं चला, म्हटलं आता आपण काढूया. तर काढले ATMमधून पैसे, तर निघले. असं आहे, काय करायचं नाही काय, लय अवघड आहे. आणि तिथून मग परत गेले पुढे, म्हटलं अगोदर ATMमधून पैसे नाही निघाले तर काय करू, मग ह्याला कसं स्टडी टेबल घेऊ, <clears throat> जाऊन तिथून फुकट वेळ जाणार. चौथा पाचवा ATM झाला, इथनं आमच्यापासून सुरुवात केली. <clears throat> मग म्हटलं चला, म्हटलं आता काढले पैसे. मग त्याच्या बापाने पाठवलेले पैसे स्टडी टेबल घेण्यासाठी. इथून गेल्यानंतर पैसे पाठवले स्टडी टेबल घ्यायसाठी. मग ते काय त्याला घेतलं, गेलेच की आता बघा जवळजवळ ते 3000 रुपये, 2,500चा टेबल आता आणण्यासाठी 200 रुपये गेले असते, ते गेले असते. 150 रुपयाची बॅग घेतली, 100 रुपये टोपी घेतली, गेली की नाही सांगा? 3000 रुपये गेले की नाही? याय जायचा खर्च तो वेगळा. 3000 गेले टोटल आता. आपल्या पूजेला पण बराच खर्च झाला. म्हटलं जाऊ द्या, देवच देणार आहे आपल्याला, देवासाठी खर्च केला तेवढं काय नाही. उलट मला चांगलं वाटलं, देवाचा एकदा कार्यक्रम पार पडला आहे तर खूप बरं वाटलं मला पण. तर चला आपण घेतला फायनली याला स्टडी टेबल. आता बघूया आता किती अभ्यास करतो तो. मी उगाच चिडचिड करत नाही, कारण की आपण जे कष्ट करतो, कष्ट नुसतं उपयोग नाही घेऊन कुठल्या वस्तू, तर त्या वस्तूचा उपयोग पण केला पाहिजे, फायदा पण केला पाहिजे. नुसतं पैसा काय झाडाला लागत नाही. ज्यावेळेस आपण कमवू त्यावेळेस कळत असतो मुलांना. मुलांना अजून काय कळत नाही आहे, पैसा म्हणजे काय, पैशाची किंमत म्हणजे काहीच कळत नाही बरं का. हे घे, ते घे, ते घे चालू असतो त्यांचं, पण पैशाची किंमत काय आहे मित्रांनो तुम्हाला सांगू का? मी ह्याला ह्या हा तरी संभव मोठा आहे, मी खूप लहान होते, मला पैसे म्हणजे लय पैशाची किंमत होती. आई वडील माझ्याकडे 100 रुपये द्यायचे तेव्हा वस्तू सगळ्या स्वस्त असायच्या, माहिती आहे ना तुम्हाला. आणि तेव्हा परिस्थिती नसायची, वस्तू स्वस्त असायच्या, पण मजुरी कमी होती, हजेरी कमी असायची. मी 100 रुपयात काय काय येईल तेवढं तेवढं हा थोडं थोडं बसवायची. हां, तेव्हाच्या तेव्हा 10 पैसे 5 पैसे पण चालायचे, आम्ही बघितले 10 पैसे 4 आण्याच्या 4 आण्याचे पण यायच्या गोळ्या वगैरे तेव्हा. आता काय येते, आता 1 रुपयाही होईना. <clears throat> मला एवढंच म्हणायचं आहे, जाणीव ठेवलं पाहिजे पोराने. हां, आणि खर्च झाला तर झाला, पण त्याचा फायदा पण आपण करून घेतला पाहिजे त्या खर्चाचा. हां, नुसतं आणून शोसाठी वस्तू उपयोग नाही ठेवून. आता स्टडी टेबल घेतलं आहे, स्टडी टेबल घेतला आहे म्हटल्यावरती अभ्यास त्यांनी केला पाहिजे तसा, बरोबर आहे की नाही? तुम्हीच सांगा कमेंटमध्ये. हां, आता आला आहे 4 दिवस के 2 दिवस फक्त मजा मारायची नाही. सायकल घेतली, सायकल 6,000ची सायकल घेतली. हां, आता नोव्हेंबर महिन्यामध्ये 6,000 सायकल घेतलं आहे. विचार करा तुम्ही, अजून 2 महिने तर झाले सायकलला घेऊन. त्याच्यात नाही स्टडी टेबल पटकन आला, म्हणजे किती माणसाने करायचं. तर चला मित्रांनो, आपला व्हिडिओ करा कंटिन्यू. बाय बाय सगळ्यांना.